माझा हा प्रश्न अजित दादांना पण आहे की दादा ताईंना आवरा ताई जे करतायत ते चुकीचं आहे दादा लक्ष द्या नाही तर काहीतरी वेगळं काहीतरी करून बसेल बाई आचारसंहितेमध्ये शासकीय कार्यालयामधन एखाद्या पक्षाचा प्रचार होतो का आपल्या बापाचं राज्य आहे का हम करे सो कायदा ना मा कडर ना बाप काढर बेटा निकला वॉलंटियर असं राज्य आहे का तुमचं आचारसंहितेमध्ये शासकीय कार्यालयामधनं एखाद्या पक्षाचा प्रचार होतो का महिला आयोगाच्या अध्यक्ष माननीय रुपालीताई चाकणकर यांचा आम्ही आत्ताच फोटो आणि रील आणि व्हिडिओ पाहिले की महिला आयोगाच्या ऑफिसमध्ये बसून त्या ते चक्क त्यांच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कॅन्डिडेटचा प्रचार करतायत पत्रकं वाटत आहेत ओ का आपल्या बापाचं राज्य आहे का हम कायदा ना, का ना, का का ना ना बाप काढर बेटा निकला वॉलंटियर असं राज्य आहे का तुमचं आम्ही साधं त्या ससून हॉस्पिटलला एक आंदोलन घेत होतो तर आम्हाला कलेक्टरांनी सांगितलं की तुम्हाला आचारसंहितेचा भंग करता येणार नाही मग कलेक्टर पोलीस कायदा संविधान कुठे आहे म्हणजे सगळं तुमच्या हातात आहे का हे सगळं संविधानावरही तुम्ही ताबा मारलाय का रुपालिताई चाकणकर एक तर तुम्ही एका पक्षाच्या अध्यक्षाचं पद घेतला जेव्हा तुम्ही संविधानिक पदावर आहात तरी तुम्ही एका पक्षाचं अध्यक्षपद घेताय आणि आता तर कळसच केलाय म्हणजे तुम्ही तुमच्या कॅन्डिडेटचा प्रचार तुमच्या शासकीय ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बसून सगळ्यांना गोळा करून पत्रक वाटतंय मग आता काय सरकार आंधळ आहे दिसत नाही पोलीस यंत्रणेला दिसत नाहीये आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेमध्ये हे सगळं चालतं का माझा हा प्रश्न अजित दादांना पण आहे की दादा ताईंना आवरा ताई जे करतायत ते चुकीचं आहे दादा लक्ष द्या नाही तर ही काहीतरी वेगळं काहीतरी करून बसेल बाई